की हे जे संजय गांधी निराधार योजना आहे ती तेवढ्या इफेक्टिव्हली राबवली जात नाही. त्याच्यासाठी 21,000चाच उत्पन्नाचा दाखला आणि तो मिळण्यासाठी किती यातायात लोकांना करावं लागतात, किती यातना कराव्या लागतात, ते प्लीज ते पण बघा. आणि दुसरी गोष्ट आहे की हे जे तुमची हे जे लाडली बहीण आहे ते निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आलेली आहे, हे एक सांगायचं.
मग आम्ही कुठं नाही म्हणतो, आम्ही काय ताकाला जायचं आणि गाडग्याला पोहायचं असला नाही, आम्ही केलेलं आहे. कारण लोकसभेला आम्हाला फटका बसला, आम्हाला पुन्हा सरकारमध्ये यायचं होतं. विरोधी पक्षामध्ये बसून प्रश्न सुटत नाही आणि ते सरकारमध्ये येण्याच्या करता काही योजना दिल्या, आमच्या वर दुपटीनं योजना समोरच्यांनी पण दिल्या, पण म्हणजे मॅनिफेस्टोमध्ये अर्थात कदाचित आमच्यावर विश्वास जास्त असल्यामुळे आम्हाला त्यांनी बाबा सुरुवात केली असं काही जनतेचा कौल आम्हाला इथं, तुम्ही पण माझी लाडकी बहिणीच आहे, लाडक्या बहिणीला सांगायचं आम्हाला इथं बसवायचं काम लाडक्या बहिणीनेच केलं.
हा? असे बोलतोयस का तू?
आमच्यावर जास्त विश्वास ठेवला आणि म्हणून अशा प्रकारचा निकाल लागलाय. आता ते म्हणतात की सुप्रीम कोर्टाने पण सांगितलंय की ईव्हीएम च्या बद्दल तुम्ही तक्रारी करणं योग्य नाही आणि त्यांनी केस पण दाखल करून घेतली नाही, तरी पण म्हणजे सुप्रीम कोर्टाचं ऐकायला तयार नाही. ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे तर तो घोटाळा सिद्ध करून दाखवला पाहिजे की ईव्हीएम समोर ठेवून की कसं ते चुकीचं आहे, तेही ते दाखवत नाही. नुसता त्यांचा रडीचा डाव चाललेला आहे आणि अनेकांचा दारुण पराभव झालेला असल्यामुळं त्या पराभवाचं खापर हे ईव्हीएम वर फोडलं जात आहे आणि इतर आम्ही आणलेल्या योजनांवर फोडलं जातं. आता योजना आम्ही आणणारच ना, आम्ही सरकार चालवायला घेतल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये आमच्या परीनं लोकाभिमुख कारभार करण्याचा प्रयत्न आणि चांगल्या चांगल्या लाभ देणाऱ्या योजना आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार, तो आम्ही केला.
आज जरा सगळ्यांनी ऐका थोडस, गर्दी नका करू. बाबांना थोडस सगळ्यांना विनंती आहे की थोडस स्टेज पासून थोडस लांब व्हा थोडस.
दादा, मुख्यमंत्री पदाची शपथ किती तारखेला आणि किती वाजता? 5
5 तारखेला, अंदाजे 5 तारखेला, अंदाजे 5
सगळ्यांनी गर्दी एकसर गर्दी करू नका, थोडस अंतर ठेवा.
आणि खातेवाटप काही ठरलंय मंत्रालय कुठली कोणाच्या वाट्याला जातील काय?
तारखेला. त्यामध्ये आम्ही एकत्रपणे तुम्हाला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्यानंतर तो संपूर्ण अधिकार खाते वाटपाचा त्यांचा असतो.
हवा येत नाहीये, थोडस अंतर ठेवा सगळ्यांनी.
ते खाते वाटपाच्या बद्दल जाहीर करतील आणि तसं खाते वाटप सगळ्यांना दिलं जाईल.
बरीच रस्सीखेच दिसते या खाते वाटपाच्या दरम्यान.
काही नाही रस्सीखेच, काही रस्सीखेच.
मुख्यमंत्री थोडेसे नाराज आहेत.
दादा, दादा, दादा.
काळजी.